ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
एकतीस डिसेंबर म्हटलं की काही जणांसाठी दारूशिवाय एकतीस डिसेंबर हे अपूर्ण असतं, पण त्याच लोकांसाठी एक धक्कादायक गोष्ट समोर आली आहे. तर ती गोष्ट अशी आहे की चार पेगच्या वर दारू ही दिली जाणार नाही. तर ऐकून थक्क झालात ना? तर होय, नेमकं काय आहे हे प्रकरण जाणून घेऊया ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी सेलिब्रेशन करताना लोकांना संपूर्ण रात्र पार्टी करण्याची परवानगी सरकारकडून देण्यात आली आहे. एकतीस डिसेंबरच्या रात्री पहाटे पाच वाजेपर्यंत हॉटेल आणि रेस्टॉरंट सुरू ठेवण्यास सरकारने परवानगी दिली आहे. मात्र हॉटेल असोसिएशनने एकतीस डिसेंबरच्या फुल नाईट पार्टीदरम्यान कोणत्याही प्रकारची गडबड होऊ नये यासाठी आराखडा तयार केला आहे. सेलिब्रेशनवेळी लोकांचे पाय अडखळण्याआधीच ग्राहकांना सतर्क करण्याचा निर्णय असोसिएशनने घेतला आहे. यासाठी हॉटेल असोसिएशनने ग्राहकांना चार मोठे पेग दिल्यानंतर दारू न पिण्याचं आवाहन करण्याचा निर्णय घेतला आहे, जेणेकरून ग्राहकांनी पार्टीदरम्यान दारूच्या नशेत असताना किंवा पार्टीवरून घरी परतताना कोणतीही चूक करू नये. तसंच एकतीस डिसेंबरच्या रात्री अनेक लोक दारू पिऊन सेलिब्रेशन करतात. या कारणास्तव असोसिएशनने ग्राहकांना दारू देताना वयाची पडताळणी करण्यासाठी ओळखपत्र तपासण्याची आणि मद्यपान केलेल्या लोकांसाठी भाड्याने ड्रायव्हर देण्याची योजना आखली आहे. Hotel and Restaurant Association of Western इंडियाचे सचिव प्रदीप शेट्टी यांनी दिलेल्या माहितीनुसार एकतीस डिसेंबरच्या पार्टीच्या निर्णयाबाबत सर्व सदस्यांना कळवण्यात आलं आहे. ग्राहकांची सुरक्षितता लक्षात घेऊन सर्व निर्णय घेण्यात आलं आहे. ग्राहकांना चार पेग प्यायल्यानंतर नशा चढल्यास सुरक्षितपणे घरी पोहोचवण्याची व्यवस्था करण्याचं हॉटेल मालकांनी सांगण्यात आलं आहे.